सोलापूर-सांगोला रोडवर पहाटे झालेल्या भीषण अपघातात दोन जण जागीच ठार तर तिघे जण जखमी झाल्याची घटना घडली.
सोलापूर मिरज या महामार्गावर मंगळवेढ्यानजीक आंधळगावजवळ झालेल्या भीषण अपघातात पती पत्नी जागीच ठार झाले, तर या अपघातात वाहन चालक, दोन लहान बालके गंभीर झाली आहेत. मंगळवारी पहाटे चारच्या सुमारास आंधळगावजवळ पवनचक्कीचे साहित्य घेऊन चाललेला ट्रेलर थांबला होता. त्याला पाठीमागून क्रुझर जीपनं जोराची धडक दिली आणि हा भीषण अपघात झाला. क्रुझर गाडी ही कर्नाटक राज्यातील असून के ए सत्तावीस बी एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी असा या गाडीचा नंबर आहे. अपघात इतका भीषण होता की क्रुझरचे समोरचा भाग त्या ट्रेलरच्या खाली घुसला होता. शेवटी जेसीबी बोलावून क्रुझरला ओढून जखमी ड्रायव्हर आणि दोन लहान बालकांना बाहेर काढावं लागलं. अपघाताची माहिती मिळताच सांगोला ग्रामीण रुग्णालय येथील एकशे आठ क्रमांक ॲम्ब्युलन्सचे डॉक्टर वैभव जांगळे व पायलट सूरज कुंभार व पायलट सूरज कुंभार यांनी तातडीनं घटनास्थळी जाऊन पोलिसांच्या मदतीनं जखमींची मदत केली.